Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात स्वाती कापडणे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघतातच आहे की माझ्या मुलीचं लग्न ठरलं आहे. मी तुम्हाला अजून तारीख वगैरे नाही सांगितलेली, पण त्याची धावपळ चालू आहे, केळवण चालू आहे. आणि आता आम्ही देवीला इथं आडगावच्या जवळ दहाव्या मैलावर मनुदेवीला आम्ही पत्रिका पण ठेवून आलो, आमची पूर्ण कापडणे फॅमिली. पण आमच्याकडे आता हे तर चालूच आहे, पण आता एक आणखी कार्यक्रम आहे देवाचा, म्हणजे देवीचा साखर चौथचं थाट. तर ते आम्ही आता बारा तारखेला करणार आहोत शुक्रवारी. तर तो थाट आमच्या पूर्ण कापडणे फॅमिली त्याला लागते त्या पूजेसाठी. आणि जो स्वयंपाक आम्ही बनवतो तो फक्त आमचे भाऊबंद म्हणजे कापडणे फॅमिली तेच खाऊ शकतात. त्यामुळे आम्ही त्यांनाच म्हणजे ह्या ह्या कार्यक्रमात तेच सहभागी होतात. तर शुक्रवारी आम्ही तो करणार आहोत. पण त्यासाठी जी तयारी आधी लागते, आपण एक तर सुरुवात जे शुभ कार्य असलं, कोणतंही कार्य असलं की आपण घर साफ करतो. आता दिवाळीत तसं झालेलंच आहे, तुम्ही बघितलंच, आम्ही रंग रंग दिला स्वतः, सगळंच सामान काढलं, पण तरी एक आपल्या घरात देवाचं कार्य होतंय, सुरुवात होते छान. तर आता आम्ही आता घर आवरायला घेतो, म्हणजे पूर्ण नाही पण जेवढं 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 हे झालेलं आहे ते व्यवस्थित करतो, म्हणजे सगळे येतील, छान बसता येईल सर्वांना. तर पूजेसाठी आम्हाला खाली सर्व बसतात, त्यामुळे देव्हारा आमचा वरती ठेवलेला आहे, तो पण आता आम्ही खाली ठेवून घेऊ. थोडा काही आपण वरती वस्तू ठेवतो, आता लग्नाच्या काही आणलेल्या आहेत वस्तू, त्या पण आम्ही आता रचून ठेवतो, म्हणजे जागा होईल सर्वांना बसण्यासाठी. तर ती तयारी सुरू करते मी आता, तर ती तुम्हाला दाखवते. आणि तो थाट आहे तो आम्ही कसा करणार ते तुम्ही नक्की बघा, तुम्हाला पण आयडिया येईल की कसं करतात ते आणि ते का करतात ते पण मी तुम्हाला सगळं डिटेल व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर आता मी तयारी करते सगळं आवरण्याची. आमचे देवघर छोट्या कपाटावरती ठेवलेलं होतं, पूजेसाठी खाली बसावं लागतं म्हणून आम्ही ते काढून घेतलं आणि देवघर खाली ठेवलं. तिथली जागा सगळी साफसफाई करून घेतली. नंतर देवघर त्याच्या जागेवर ठेवलं खाली. गॅलरीत पण साफसफाई करून घेतली. झोक्यामध्ये जे कुशन वगैरे ठेवले होते ते पण व्यवस्थित करून घेतले. हे असं डायरेक्ट भरून घ्यावं लागतं, नाही ते झाडू मारून तांदूळ.
मी तेच करते, तिथंच भरून घेतलं ना, बरं पडतं, मॅटवर नाही जाऊन. देवारा पण खाली घेऊन झाला आहे. आता नंतर झाडू फरशी करून घेऊ. आता हे इथलं सगळं आवरून घेतलं. किराणा पण आला आहे, तर किराणा भरायचा आहे. आणि आता हे समूह तर सगळं इथलं आवरून झालं आहे. आता फक्त मॅटवरची जी घाण आहे पडलेली ती समूह आता उचलून घेते. म्हणजे इकडचं आता हॉलमधलं सगळंच आवरून झालं आहे. हॉलच्या साफसफाईनंतर बेडरूममध्ये समीक्षा त्यांच्या बेडरूममध्ये बेडशीट बदलून घेतलं. ते झाल्यावर नंतर मास्टर बेडरूममध्ये पण बेडशीट बदलून घेतलं. आजचा सुंदर दिवस आहेच, कारण आज आहे साखरपुड्याचं थाट. तर मी तुम्हाला बोललीच होती, माझी सगळी तयारी दाखवली की मी क सगळ्यातलं घरातलं सगळं आवरून घेतलं आहे. तर आज शुक्रवार बारा तारीख आणि आज आहे थाट. तर सकाळपासूनच आम्ही थोडी तयारी करतो, म्हणजे संध्याकाळपर्यंत सगळे येतात आणि ती तयारी हळूहळू करतो. तर आता मी पुरण पण लावून दिले आणि चणे पण शिजवायला लावून दिलेले आहेत आणि घरातलंही थोडं आवरून राहिली त्याच्याबरोबर सकाळी लवकर उठून. आणि आता माझ्या जेठाणी त्या पण येत आहे, सगळे एक एक जमतील, सकाळी बायका येतील, संध्याकाळी सगळे माणसं येतील. आणि तो सोहळा तुम्हाला दाखवतेच आम्ही कशी पूजा मांडतो, कशी करतो, ते सगळं तुम्हाला व्हिडिओद्वारे कळेलच. तर चला आता सुरुवात करते मी आणि तुम्हीही हा व्हिडिओ नक्की बघा की आमचं थाट कसं होतं ते. आता मी कालची जी पूजा होती ती देवीची, मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार होता, पण माझा एक बाकी आहे, त्यामुळे मी काल उद्यापन नाही केलं, तर पुढच्या गुरुवारी करेन. आता मी पूजा आवरून घेते. एका बाजूला पुरणाची डाळ असते, त्याच्यात साखर गूळ थोडं मिक्स केलेलं आहे आणि इकडं चणे चणे मी आता उकडवून ठेवले, हे बघा झाले छान चणे पण. आणि इकडं पूर्ण. आता नंतर बाकीची तयारी, अजून जेठानी येत आहे तोपर्यंत माझं हे झालेलं आहे. आता बघू ते आल्यावर आणखी सुरुवात करते. एका बाजूला स्वयंपाक आणि एका बाजूला मी देवपूजा केली. देव सर्व छान स्वच्छ करून घेतले आणि देवपूजा कंप्लीट केली.
पुरण झालंय तयार. आता पुरण वाट वाटून घेते याच्या गाळणीवर, म्हणजे थंड होऊन जाईल. गरम गरमच लवकर होतं.
आणि मीठ फक्त ना, ते नंतर पण कालवता येईल आपल्याला.
मीठ हां बस तेच ना, मला वाटलं हां मिरची टाकतो ना, हिरवी मिरची.
थोडंसं तिखट पण टाकलं होतं ना विजू.
मग नंतर टाकू ना ते कालवून आपण टाकून.
हो ना, आता वाटून घे नंतर मग.
आता फक्त डाळ वाटून.
आता आमचं सुरू झालंय. हे बा विजूताई लक्ष्मीताई आले, तुम्हाला बोला आमचं जेठाणी ताई येत आहे, तेव्हा लगेच सगळे कामाला लागले. हे बा ताई डाळ करताय आणि मी इकडे मिसळची तयारी करतोय. आता सकाळी आम्हाला काहीतरी खायला लागेल म्हणून ही संध्याकाळची तयारी आहे. ताई आता मला कांदा चिरून देत आहे आणि आता त्याच्यातच आमचा गॅस संपलाय, त्यामुळे टाकी लावतो असं होतं.
लावली का टाकी?
घाई गडबडीत घाई गडबडीत नेमकं गॅस संपतोच नेहमी. मिसळ तयार झाली मस्त, त्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकते आता तर सर्वांसाठी. आता आम्ही पहिली मिसळ खाऊन घेऊ, बाकीचा जो राहिला स्वयंपाक आहे संध्याकाळसाठी तो बनवू नंतर. आता बसतोय मिसळ खायला. तर या सर्वांनी मस्त झणझणीत अशी मिसळ झाली आहे.
हो ना, मी तिला बोलली
इथं फार
नंतर मग आम्ही सर्वांनी मिसळ खाल्ली.
ना, तुला कशात घेते?
मला अजिबात दही आवडत नाही.
मला आवडतं ते.
नाही मी एकदम मी पण एकदम एवढीशी घेते, मला पण नाही आवडत.
यांना खूप आवडत.
मिसळ खाऊन झाल्यानंतर परत आम्ही कामाला लागलो. समू काढते मस्त देवीच थाटमुळे रांगोळी अशी छोटीशी आणि त्याच्यावर नाव पण लिहिलं आहे देवीचा थाट म्हणून.
वेगळं करून ठेवायचं.
आता घर पण थोडं आवरून घेतलं आहे, तर सगळे पूजेला येतील. आणि इकडं ह्या माझ्या जेठानी देराणी
पाच थोडी
काय ग मा काकू नाही ठेवत का ग?
पुरणपोळ्या करताय.
पाच थोडी त्या जास्त ठेवताना आपण अकरा पोळ्या ठेवतो.
प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या
अकरा ठेवतो ते.
त्यांचं डिस्कस चालू आहे.
आम्ही तिघी जावा जावांचा डिस्कस चालू आहे.
छान करा पुरणपोळ्या.
हो मस्त करतो आम्ही.
एक जण भरून देते पुरण, एक जण लाटते, एक जण शेकते.
हां
भरून देते, प्रेमाने भरून देते.
तिघी बा तिघी कामाला लागल्या. आता मी वरचं आवरते आणि ह्या मस्त करते.
मग ती प्रेमानेच भरते, मी खरंच प्रेमाने भरते.
हा प्रेमाने भरल्यामुळे छान फुगतंय.
पोळीचं लगेच बदलून टाकलं बघा लूक मी. तू सांग तुला कशी वाटते लाटायला?
ती प्रेम एक प्रेमाने भरते, एक प्रेमाने लाटते आणि एक प्रेमाने शेकते.
तू सांग.
हो
हे असं मस्त तूप टाकते.
तर विजूताई भरून देत आहे, दाखव विजूताई.
दाखवा दाखवा.
पटापट पोळ्या होत आहे, पण मग पटापट होत आहे ना.
एक अशी तुपाची धाळ टाकते अशी मस्त, अशी धाळ मस्त फुगली ती.
हम्म.
ती पण झालं प्रेमाने टाका जरा.
तर रांगोळी पूर्ण झाली. सम्याने खूप छान केली एंट्रीलाच.
ऐका ना.
आणि हे आणा
आणि आता घरातलं तर झालं आहे, आता पूजेचं मी सामान काढून ठेवते.
दोन नारळ. आणि दुसरी गोष्ट, माझी इतकी मोठी साडी बघा चेक्सची, त्याची हळदीला घातली होती मी.
आता समई, आता हे काशाचं ताट आहे, याच्यावर थाट सगळं मोगरा काढणार आहे, तुम्ही दाखवते.
ती एवढी साडी ब्लाऊज येणार आहे साडीला बघा ब्लाऊज. मी आत्ताच ठेवलेली, कालच ठेवलेली त्याच्यात, कारण हे काही ब्लाऊज येऊन नाही राहिलं मला.
आता हे याच्यासाठी दही, साखर, तूप लागेल, तूप पण आणायचं आहे. आणि इकडे मी आता देवीच्या पूजेसाठी सगळं काढून ठेवते.
लवकर या, मला साडीवर जायची बरं.
हे इकडे फुलं आता काढून ठेवते.
ए बिजू, याला हळद करत होती.
हे पूजेचं ताट करून ठेवते, म्हणजे सगळ्यांना पूजा करायला सोपं जाईल. ते फुलं काढून ठेवले, याच्यात तूप टाकते आणि समई पण तयार करून घेते. समईमध्ये वाती टाकते.
आपण ह्या लक्ष्मणी सोडून आपण किती जण? चौदा, दोन दोन
कापूर दोन दोन ठेवू का?
नाही का, त्या आधीच एकात दोन आहे ना?
हां, दोन आहे ना, मग त्या अशा ठेवून देते. तेल टाकते याच्यात.
आपले श्लोक असे
तीन ठेव.
तीन ठेवू का?
तीन ठेव.
हा गायत्री
ते माहिती ना,
मग एवढ्या करून टाकू.
मग ते सांगते ना, सगळ्या करून टाकते. मग तर मोठे करणे आपण त्यांचं हे
सगळ्यांच्या कापडण्यांच्या नावाने घ्यायचे ना एक एक मूठ.
हिला घेऊन आलो शेवटी ऑफिसात.
ही दोन आपण एक मुठ घ्यायची ना,
हां
बरं दोन मिनिटं बसाल का आता शांत?
घे टाक ग.
बोलू का आता?
हां, कापडणे फॅमिलीची एक एक मूठ. हां,
अगं
आयांनी मस्त,
नाव.
नाव
हां
आयांनी दोन टाइम मस्त दाबून मिसळपाव खाऊन घेतला.
दोन मिनिटं बंद करता का आता दोनच?
प्रज्ञा.
बोला
हां,
ऐका ना, सोनूंनी बोललो होतो दुकानात.
एवढ्या भरभरून नको घेऊ सम्या.
नाही नाही, कमी घे ना.
काय
ऐकताय का? सोनूनी दुकानात बोलवलं होतं.
हे बघ अशी घे, हे बघ.
मग
स्वयंपाक पण सर्व तयार झाला आहे आणि ओटा पण आवरून घेतला आहे बराचसा. आणि आता आम्ही छान होतोय. मी दाखवतेच मी कशी तयार झाली, पण त्याच्या आधी बघा समीक्षा तयार झाली आहे. माझी प्रज्ञा नवरीबाई, आज तिच्याच लग्नाचा थाट आहे साखरचौचा, ती तयार झाली आहे. आणि इकडे आता माझा जावा तयार होतोय, बघते मी. हां, हे बघा, हे लक्ष्मीताई पण तयार झालं आहे मस्त छान साडी घालून.
माझ्या नंतर घे.
हो, तुमचा नंतर विजूताई अजून तयार नाही झाली आहे. संगीता, तू संगीता तयार होते. आता आता माझा लुक दाखवते, मी पण तयार झाली आहे. एक मिनिट, आता ही पण मी तयार झाली आहे देवाच्या देवीच्या थाटासाठी. तर आम्ही आता पूजा वगैरे मांडू, त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवते. संध्याकाळी अजून मेंबर यायचे बाकी होते, तोपर्यंत मी आणि माझ्या जेठाणींनी जोगवा केला. देवाऱ्याच्या पुढे आम्ही नंतर सजावट करून घेतली, देवीला वेणी वाहिली, रांगोळी काढून घेतली. संगीताने छान अशी रांगोळी काढली.
आणि तुमच्या घरात कोण भारी नाही हो बाबा, आम्ही सकाळपासून आलोय ना.
नंतर मग सर्व येत गेले, माझ्या चुलत सासूबाई, दीर, जेठ.
पाहिलं लिफ्ट सारखे सगळं सारखं.
आजूबाजूला केळीचे पानं ठेव.
म्हणजे ते छान.
पहिल्यांदा टोपी घातली.
असं ताटाखाली.
नंतर आम्ही जोडीने पूजेला सुरुवात केली. काशाचं ताट ठेवायच्या आधी कापूर लावला जमिनीवर. नंतर तो कापूर थोडा होत आला की त्याच्यावर केळीचे पानं दोन ठेवले आणि त्याच्यानवर काशाचं हे मोठं ताट ठेवले बघा.
भरल्याने.
जय तुळजा भवानी की जय, रेणुका माता की जय, सप्तशृंगी माता की जय.
नंतर मग काशाच्या ताटावर मध्यभागी कापूर जाळला. तो कापूर थोडा होत आला का त्याच्यावर खोबऱ्याची वाटी उलटी करायची.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आता पोरांचे पण त्यांच्या मागे
जय मनुआई माते की जय.
बघायचंय.
आता तो भात आहे ना? आणि ऐका, तूप आहे ना, तूप आहे ते थोडं थोडं.
आम्हाला तर
बोला जय kanbai माते की जय.
आता आम्ही देवीचा थाट करतोय. तो तो कसा करतात, नारळाची वाटी उलटी केल्यानंतर मग त्याच्यावर हा भात, भातला आजच्या दिवशी मोगरा म्हणतात, तो पाच वेळा थोडा थोडा असा टाकायचा आजूबाजूने वाटीच्या. पाच वेळा मोगरा टाकून झाल्यानंतर त्याच्यावर पाच वेळा तुपाची धार, थोडी साखर आणि दही असं सर्वांनी, सर्व जे घरातले मेंबर आहे कापडणे परिवार, त्यांनी सर्वांनी असं करायचं असतं. आणि हे करत असताना देवीचे नाव घ्यायचे असतं.
मग पण ती आजारी जाम झाली.
गायत्री माते की जय, kanbai माते की जय, महालक्ष्मी माते की जय, तुळजा भवानी माते की जय, की जय, रेणुका माता की जय, सप्तशृंगी माता
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. तुम्ही भारी वाजवता.
जय मनुआई माते की जय.
हे भारी वाजवता.
की जय, रामदेवी माता की जय, महालक्ष्मी माता की जय.
सर्वांचं मोगऱ्या ठेवून झाल्यानंतर मग त्या भातावर म्हणजे मोगऱ्यावर नागिनची दोन पानं ठेवायची, त्याच्यावर कुलदेवतेचा टाक ठेवायचा, कानबाईचा टाक ठेवायचा, मग त्याची पूजा करायची. त्यानंतर आम्ही चण्याची जी भाजी बनवतो कोरडी, त्याला त्या दिवशी मनुके म्हणतात आणि चण्याच्या पीठ याचे मुटकळे बनवतो, त्याला त्या दिवशी नारळ म्हणतात. ते पण असं आजूबाजूला ठेवतो. एका बाजू पुरणपोळ्या बघा असं ठेवतो, याला थाट मांडणं म्हणतात. ह्या अकरा पुरणपोळ्या आम्ही आजूबाजूला ठेवल्या आहेत. पुरणपोळ्यांवर मग नंतर दोन दोन नारळ, नंतर नैवेद्यासाठी मग परत चणे आणि थोडीशी खीर केली, ती पण वाटीमध्ये बाजूलाच ठेवली. नंतर देवीची ओटी पहिल्यांदा मी भरली. सर्वांच्या ओटी भरून झाल्यानंतर मग आम्ही आरती केली.
कोणाचा आला?
अरे वा, चला.
काही कौल आहे बरं का, लग्नाचा योग आहे. लग्नात लग्न आता.
समू घेतली का तू आरती? देवीला आरती. आपला जोगवा छान वाटला, सगळं आनंद का हो? तुम्ही आले नाही लवकर, खूप मस्त म्हटलं आम्ही तुम्ही असतो.
आता याच्या पुढे ज्याच्या घरी
भारी मजा आली ना, मस्त वाटलं.
ए इकडे बघ इकडे.
ऐका, पूजा आरती खूप छान झाली. नंतर आम्ही सर्व जेवायला बसलो. काशाच्या ताटामध्ये जो मोगरा आम्ही मांडलेला होता मग तो सर्वांना प्रसाद म्हणून सर्वांनी खायचा असतो. मग आम्ही तसं वाढून घेतलं सर्वांनी.
म्हणजे साखर कमी लागेल.
समुद्र नाही.
एक मिनिट.
ही समुद्र दही जाऊ दे. बापू, समीक्षाला दही जाऊ दे. ए समीक्षा.
माणसांचे जेवण झाल्यानंतर मग आम्ही सर्व बायका बसलो. विशेष म्हणजे या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण आम्ही वापरत नाही, तरी खूप चविष्ट असा स्वयंपाक होतो. जेवण झाल्यानंतर थोड्या गप्पा झाल्या, मग जायला निघाले सर्व.
म्हणजे खाली तिकडे तर गाडी लावायची.
अहो,
उलट तुम्ही आले, आम्हाला खरंच खूप बरं वाटलं.
उलट छान वाटलं, उलट आले, उलट ओंकार राहून
असे येत जा उलट.
तुम्ही आला.
सगळीकडे यायचंय.
हा.
तरी तुम्हाला माझ्या मुलीच्या लग्नाच्या निमित्तानं हा देवीचा थाट केलेला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि स्वाती कापडणे यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.